अरे माझी तशी इच्छा तर बाबासाहेबांसोबत काम करायची होती, पण माझा जन्मच झाला नव्हता, त्यात माझा काय दोष? मायबापाने उशिरा जन्माला घातलंय. पण पुस्तकामध्ये बाबासाहेबांना वाचून बाळासाहेबांसोबत काम करण्याची संधी मात्र माझ्या मायबापांनी मला दिली. आणि या संधीचं सोनं आदिवासींना या मुख्य प्रवाहामध्ये आणून मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सगळे दोन्ही बाजूचे लोक जे आम्हाला बी टीम बी टीम म्हणत होते, बी बी म्हणू म्हणू येत्या निवडणुकीला बियापुरतही शिल्लक राहिले नाही, तेही म्हणते साहेबांनी आमच्या इकडे या. मध्य प्रदेशमध्ये प्रवेश शुक्ला हा बीजेपीचा युवा नेता आणि तिथल्या आमदाराचा प्रतिनिधी आदिवासी माणसाच्या तोंडावरती आणि त्याच्या अंगाअंगावरती मुतला. शेतकरी आले आणि बारामतीच्या दादांना म्हटले की आम्हाला पाणी द्या. दादा म्हटले धरणात मुतू काय? शेतकरी सगळे गेले आणि दानवेंना हमीभाव मागितला, दानवेंनी आयमाय काढली. आदिवासींच्या अंगावर मुतल्यानंतरही आदिवासींचे नेते प्रस्थापित पक्षात काय करतायत कळत नाही आहे. पण महाराष्ट्रातल्या नांदेडमध्ये एक घटना घडली. डीन असणारा गोंड आदिवासीचा हा डॉक्टर माणूस तिथल्या मोठ्या महाविद्यालयाचा डीन आहे आणि कुणबी पाटील असणाऱ्या त्या खासदाराने त्या आदिवासी माणसाला संडास साफ करायला लावली. गोंड आदिवासीचा हा डॉक्टर माणूस संडास साफ करतोय. आणि मग आम्ही अमृत कालात आहोत का अमृत कर्तव्यात आहोत का या स्वतंत्र देशात आहोत हा प्रश्न आम्हाला पडत नाही, आदिवासी माणसाला पडत नाही. पहांदीपारी कुपारलिंगोना सेवा सेवा, भीमाल पेनता सेवा सेवा. या देशातल्या तमाम वंचितांचं दुःख, दारिद्र्य आणि अज्ञान पाहून ज्या ज्या महापुरुषांच्या हृदयामध्ये कालवा कालव झालं आणि त्यांचं दुःख दूर सारून त्यांना माणसांच्या विकासाच्या प्रमुख प्रवाहामध्ये आणण्यासाठी आयुष्यपणाला लावलं, त्या तमाम महापुरुषांना मी विनम्र असं अभिवादन करतो. मी अभिवादन करतो माझ्या आईच्या पोटाला, जिच्यातून हा हाडामासाचा पुतळा बाहेर आला. मी माझं दुसरं अभिवादन करतो त्या संविधानाला, ज्या संविधानांना आपल्या या देशाच्या शिल्पकारांनी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलं. आणि हा हाडामासाचा हक्क अधिकार नसलेला हा मांसाचा हा पुतळा हक्क आणि अधिकार घेऊन, स्वातंत्र्याचा विचार घेऊन प्राध्यापक म्हणून, आदिवासी म्हणून जन्माला आला तरी प्राध्यापक म्हणून विचारांनी तुमच्यासमोर लढण्यासाठी उभा आहे. आणि म्हणून मी दुसरं अभिवादन संविधानाला करतो. आणि माझं तिसरं अभिवादन, खबरदार जर टाच मारून जाल पुढे, चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या.
अशा पद्धतीने स्वराज्याचं संरक्षण करण्यासाठी पुढे आलेला मराठी तरुण आणि खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या अशी सिंहगर्जना या महाराष्ट्रामध्ये देऊन या देशाचं संविधान वाचवण्यासाठी वंचितांची लढाई उभे करणारे श्रद्धेय बाळासाहेब, मी त्यांना माझं तिसरं अभिवादन करतो. बंधू आणि भगिनींनो, या मंचावर उपस्थित असणारे वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष माननीय निलेशजी विश्वकर्मा, नागपूर जिल्ह्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, विदर्भ प्रांताचे सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी, आदिवासी समाजाचे उपस्थित असणारे सर्व नेते, या सर्वांना मी नमस्कार करतो. आणि खऱ्या अर्थाने या देशाचं संविधान, या देशाचं स्वातंत्र्य, या देशाची सुरक्षा, ह्या सगळ्या गोष्टीची चिंता घेऊन समोर बसलेल्या माझ्या वंचित बंधू आणि भगिनींनो, काय झालं, आदिवासी असलं तरी मी आहे मास्तर, आणि मास्तर म्हणलं की समोरच्या आपल्या विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर जरा हसू पाहिल्याशिवाय मास्तर आले समाधान होत नाही. तुम्ही समोर बसलेले सर्व माझे वंचित समाजाचे आणि त्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी लढणारे क्रांतिकारी योद्धे आहात. या देशामध्ये मुतणाऱ्यांचा एक पक्ष तयार झाला. मध्य प्रदेशमध्ये प्रवेश शुक्ला हा बीजेपीचा युवा नेता आणि तिथल्या आमदाराचा प्रतिनिधी आदिवासी माणसाच्या तोंडावरती आणि त्याच्या अंगाअंगावरती मुतला. शेतकरी आले आणि बारामतीच्या दादांना म्हटले की आम्हाला पाणी द्या. दादा म्हटले धरणात मुतू काय. शेतकरी सगळे गेले आणि दानवेंना हमीभाव मागितला, दानवेंनी आयमाय काढली. आदिवासींच्या अंगावर मुतल्यानंतरही आदिवासींचे नेते प्रस्थापित पक्षात काय करतायत कळत नाही आहे. अशा अवस्थेमध्ये जणू काही मुतणाऱ्यांचा एक पक्ष तयार झाला की काय, अशी अवस्था आता आपल्या समोर उभी आहे. आणि हे सगळे दोन्ही बाजूचे लोक जे आम्हाला बी टीम बी टीम म्हणत होते, बी बी म्हणू म्हणू येत्या निवडणुकीला बियापुरतही शिल्लक राहिले नाही, तेही म्हणते साहेबांनी आमच्या इकडे या. आता वाटून राहिलं महाराष्ट्राच्या या दोन्ही लोकांना, यांच्याकडे गेलं तर त्यांची मुतल्याची परिस्थिती होईल आणि यांच्याकडे गेलं तर यांची मुतल्याची परिस्थिती होईल. आता मुतण्याची वेळ त्यांची आलेली आहे. आणि वंचित बहुजन आघाडी हे ठामपणाने या देशातल्या वंचितांची सुरक्षा करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या समोर तग धरून आहे आणि ती भूमिका अत्यंत सक्षमपणाने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्राच्या समोर, देशाच्या समोर मांडत आहेत. मित्रांनो, आत्ताच एक उल्लेख झाला तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. हे आदिवासीच्या तोंडावर मुतलेलं मध्य प्रदेशात घडलं, चुकीचं आहे. पण महाराष्ट्रातल्या नांदेडमध्ये एक घटना घडली. डीन असणारा गोंड आदिवासीचा हा डॉक्टर माणूस तिथल्या मोठ्या महाविद्यालयाचा डीन आहे आणि कुणबी पाटील असणाऱ्या त्या खासदाराने त्या आदिवासी माणसाला संडास साफ करायला लावली. गोंड आदिवासीचा हा डॉक्टर माणूस संडास साफ करतोय आणि मग आम्ही अमृत कालात आहोत का अमृत कर्तव्यात आहोत का या स्वतंत्र देशात आहोत हा प्रश्न आम्हाला पडत नाही, आदिवासी माणसाला पडत नाही. आदिवासींचं नेतृत्व अशा अवस्थेत आहे. आमचे प्राध्यापक दिलीप चव्हाण नांदेडचे, त्यांनी लिहिलं की ऑक्टोपस असतो ना, तो आपल्या शिकारीला पोटाखाली घेतो आणि शिकार काहीही प्रतिकार ऑक्टोपसला करत नाही, कारण त्याला गुदगुल्या होतात. त्या गुदगुल्या थोड्या वेळाच्या असतात आणि नंतर ऑक्टोपस त्याला खाऊन टाकतो. आदिवासीचं तमाम नेतृत्व हे बीजेपीच्या ऑक्टोपस खाली आहे, त्याला महामंडळाच्या गुदगुल्या होत आहेत आणि देशाला तर राष्ट्रपती पदाच्याच गुदगुल्या होऊन राहिल्या. ह्या गुदगुल्या तीन चार वर्षाच्या आहेत, पण महापुरुषांनी लढून दिलेलं आमचं स्वातंत्र्य हे ते ऑक्टोपस आता पोटात घेणार आहे. ह्या गुदगुल्या आपण सगळ्या आदिवासींनी ओळखल्या पाहिजेत. रामटेक आणि तमाम परिसरात, जंगलात, दरीखोऱ्यात दडून बसलेल्या माझ्या तमाम आदिवासी समाजाच्या वाघांना माझं आव्हान आहे. अरे माझी तशी इच्छा तर बाबासाहेबांसोबत काम करायची होती, पण माझा जन्मच झाला नव्हता. त्यात माझा काय दोष? मायबापाने उशिरा जन्माला घातलं. पण पुस्तकामध्ये बाबासाहेबांना वाचून बाळासाहेबांसोबत काम करण्याची संधी मात्र माझ्या मायबापांनी मला दिली. आणि या संधीचं सोनं आदिवासींना या मुख्य प्रवाहामध्ये आणून मी केल्याशिवाय राहणार नाही. बाळासाहेब म्हणाले की अद्यापही त्या कुणबी पाटील असणाऱ्या नांदेडच्या खासदारावर ॲट्रॉसिटी कायदा लागू करण्यात आलेला नाहीये आणि म्हणून येथून पुढे वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली गोंड, प्रधान, गोंडगवारी, माना, भिल तमाम आदिवासींना घेऊन त्याच्यावरती ॲट्रॉसिटीचा कायदा लागू करा ही मागणी करण्यासाठी आदिवासींची निदर्शने आणि मोर्चे आपल्याला काढायचे आहेत. तो स्वाभिमान आपला जागा ठेवणं माणूस म्हणून अतिशय आवश्यक आहे, निदान पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी तरी.
आणि म्हणून गोंडगवारी बांधवांनी पुढे येऊन गोंड प्रधान आदिवासींच्या नेतृत्वाखाली या गोंड आदिवासी डॉक्टरच्या झालेल्या त्या अन्यायाला वाचा फोडण्याची गरज म्हणून हा मोर्चा काढण्याची तयारी आहे. आणि माझं आव्हान आहे केतकी चितळेंना, ती बाई सांगून राहिली सगळ्याले की आपण ॲट्रॉसिटीचा धंदा चालू केलेला आहे, साईड बिझनेस असं तिचं म्हणणं आहे. माझं आव्हान आहे केतकी चितळे, आपण दोघं मिळून साईड बिझनेस करूये. अद्यापही माझ्या डॉक्टर आणि डीन असलेल्या त्या गोंड आदिवासीच्या प्रतिष्ठित माणसावरती झालेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात ॲट्रॉसिटी लागू केलेली नाही आहे. मी ॲट्रॉसिटी लागू करण्यासाठी लढतो आणि माझ्यासोबत केतकी चितळे तुम्ही साईड बिझनेस करून बघा, बघा कसा तेजीत चालतो. अशा पद्धतीने लोक आपल्या स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम या देशात करत असताना वंचित बहुजन आघाडीचं असणं, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व असणं ही मला वाटतं फार मोठी आणि अत्यंत दुर्मिळ अशी संधी आहे. दोन हजार अठरा सालच्या प्रशिक्षण शिबिरामध्ये माय बाळासाहेबांनी सांगितलं होतं आम्हाला की पारे हे या देशाचं संविधान कसं मोडणार आहेत. आम्ही म्हणलं ठाऊक नाही साहेब. मग साहेबांनी सांगितलं ही रेष सरळ असेल तर ती सरळ पुसायची असते, म्हणजे पुसता येते. म्हणजे काय, हे संविधान ज्या ज्या सामाजिक संस्थांवर जन्माला आलेलं आहे त्या त्या सामाजिक संस्था जर संपवल्या तर देशाचं संविधान संपणार आहे. आणि म्हणून या देशातल्या लोकशाहीचं संचालन करणाऱ्या सामाजिक संस्था टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही तरुणांनी पुढे आलं पाहिजे. लढाई समोरासमोरची आहे. एका बाजूनं संविधानावर प्रेम करणारी तरुण मंडळी आहे ज्यांचं भवितव्य अजून बाकी आहे, आणि दुसऱ्या बाजूनं संविधानाला देशातल्या माणसाला गुलाम करणाऱ्या लोकांची टीम आहे. दोन्ही बाजूचा समोरासमोरचा संघर्ष आहे. अलीकडची माणसं संविधानवादी जिंकली तर संविधान टिकून राहील आणि संविधानाच्या विरोधातली माणसं टिकली जिंकली तर येणारा काळ हा गुलामगिरीचा काळ असेल. मला वाटतं आदिवासी माणसाच्या तोंडावर मुतणं, गोंड आदिवासी डॉक्टरच्या तोंड हातून संडास साफ करायला लावणं हे मला वाटतं प्रा-, पारतंत्र्याची चाहूल आहे. ही पारतंत्र्याची चाहूल ओळखून तमाम आदिवासी समाज बांधवांनी एकत्र येऊन वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली अर्थात श्रद्धेय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा मजबूत करण्याची गरज आहे असं आव्हान मी सगळ्या आदिवासी बांधवांना करतो, तमाम लोकांना करतो. आणि तुम्ही सगळ्यांनी इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं, अ, अ, आभार मानून मी इथे थांबतो. जय सेवा, जय भीम.